Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचं आहे आमरस. तुमच्या लक्षात तर आलंच असेल, कारण गरमीचे दिवस चालू आहेत म्हटल्यावर आमरस तर छानपैकी झालाच पाहिजे. तर त्यासाठी माझ्याकडे दोन हापूस आंबे आहेत, त्याचा मी आमरस करणार आहे. पाण्याचा एकही थेंब घालणार नाही किंवा दूधही घालणार नाही, असा हा ओरिजिनल असा आपण आमरस तयार करणार आहे. मी कशा पद्धतीनं करते आमरस ती रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. पहिल्यांदा आंबे स्वच्छ धुवून घेऊया, पुसून घेऊया आणि त्यानंतर हे जे समोरचे टोक असतं, ह्याचं तोंड जे काळं ते पहिलं काढूया, आंबा पिळून घेऊया आणि आमरस करायला सुरुवात करूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आमरसाची आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दिवसातनं आपला हा व्हिडिओ येतोय, काही कारणांमुळे आपले व्हिडिओ येऊ शकले नाही, पण आता नेहमी तुम्हाला माझ्याकडनं छान छान रेसिपीचे व्हिडिओ आणि वेगवेगळे व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. आपण आमरस करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आंबे धुवून घेऊया. पहिलं आंब्याचं तोंड काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे काळं असतं ते, त्यानंतर एका छोट्याशा वाटीत किंवा डिशमध्ये थोडा आंबा पिळून घ्यायचा, म्हणजे त्याचा चीक निघून जातो. आणि आता आपण आंबा असा बोटाच्या साहाय्यानं दाबून काढणार आहे, म्हणजे जो काही त्याचा गर असतो तो सैल होतो आणि सालीला जास्त चिकटत पण नाही आणि कोयही आतली सैल होते. हे बघा, रस काढायला एकदम इझी. थोडंसं रस उडतो इकडे तिकडे, एकदम सोपं. अशा पद्धतीनं जर तुम्ही आमरस केला तर खूप छान लागतो चवीला. दूध पाणी काहीही घालायचं नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साखरही नाही घातली तरी चालेल. अगदी नॅचरल स्वीटनेस म्हणतात ना, तसा प्रकार आहे. हे आता हे अंगठ्यानी जसं जसं जमेल तसं आपण काढून घ्यायचं. तुम्हाला जर माझा आमरसाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हात मात्र चांगलेच भरतात, आमरस म्हणतात कशाला मग हात जर नाही भरले तर. आणि खूप खूप छान आंब्याचा सुवास असा मस्त सुटलेला आहे.
दोन्ही आंब्याचा गर मी इथं काढून घेतलेला आहे. आता बघा, हे असा आंबा पिळून घ्यायचा. प्रत्येक गृहिणीला माहिती आहे की आमरस कसा करायचा, फक्त मी माझी पद्धत इथं शेअर करते. हे बघा, अगदी कोईचं सगळा गर निघून जातो. दूध पाणी न घालता तुम्ही छानपैकी ओरिजिनल म्हणजे प्युअर आंब्याच्या रसाची मजा घेऊ शकता. कुठेही ह्याला गर राहिलेला नाही आहे. हे बघा, आणि सालीला सुद्धा गर चिकटलेला नाही आहे. सालसुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा, मस्त आपला घट्ट असा आंब्याचा रस चांगला काढून झालेला आहे. काय गाभा आहे, खूप मस्त, तोंडाला पाणी सुटते बोलताना. हे बघा, पूर्ण गाभा निघालेला आहे. अंगठ्याने असं दाबून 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 तुम्ही काढू शकता कोईवरनं. थोडासा हात सरकतो पण व्यवस्थित गर निघतो. आता याच्यामध्ये तुम्ही साखरसुद्धा घालू शकता आणि तुम्हाला जर साखर नसेल तर ह्याच्यासोबत पुरी किंवा चपाती एकच नंबर लागते. हे बघा, मी तुम्हाला साली दाखवते, कुठंही गर राहिलेला नाही आहे आंब्याचा. हापूस आंबाच आहे, सगळ्या साली मधला गर पूर्ण निघून गेलेला आहे, म्हणजे पूर्ण काढलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला आमरस आता आपण तयार करणार आहोत. हे आंब हे तर काढलेलं आहे, रस तर काढलेला आहे, आंब्याचा गर तर काढून घेतलेला आहे. आता आपण याच्यात थोडीशी साखर घालूया. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही घालू नका, आहे असंच खायला घेतलं तरी छान लागतं. कोणी कोणी मिठाची कणी पण घालतं ह्याच्यामध्ये, वेलची पूड घालू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये, साखर घालू शकता. जर नको असेल तर फक्त वेलची पूड तुम्ही घातली तरीही चालेल. आणि काहीच नको असेल तर आहे असा ओरिजिनल म्हणजे आहे असा प्युअर आंब्याचा रस तुम्ही चपातीसोबत किंवा पुरीसोबत मस्तपैकी एन्जॉय करू शकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवा, थंड होऊ द्या. याच्यामध्ये हे दूध किंवा पाणी घालू नका आणि अशी प्युअर आमरसाची चव घेऊन मस्तपैकी फॅमिलीसोबत एन्जॉय करा.
आता याच्यामध्ये मी थोडी साखर घालणार आहे, जास्त घालणार नाही कारण मला जास्त गोड नको आहे. पिठी साखर असेल तरीही चालती किंवा ही साखर घाला. एक दहा पंधरा मिनिटांनी ही साखर विरघळते छानपैकी. आणि आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आधी घालणार आहे वेलची पावडर. साखर मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. इथं घेतले मी पाव चमचा वेलची पावडर. दोन आंब्याचा सुद्धा आमरस छान होतो. खूप मस्त असा आपला आमरस तयार झालेला आहे. काय मग मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली का? माझ्या बोलण्यापेक्षा, माझ्या शब्दापेक्षा बोलण्यातल्या आमरस आपला किती मस्त आणि प्युअर झाला आहे, तर त्याबद्दल एक लाईक तर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आहे असंच मी उचलून फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि थंड झालं की मी आणि माझी फॅमिली मजा घेणार आहे आमरसाची. तुम्हीही या आमच्यासोबत आमरस खायला. साधा सोपी रेसिपी आहे, प्रत्येकाला येते. मी कशी बनवते ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. न पाणी न दूध घालता. चला तर मग फ्रीजमध्ये ठेवूया आणि तोपर्यंत बाय.